आणि बघा मित्रांनो, आता आपला लाईट लागत आहे. बघा तिन्ही फेज चेक करा, काही विषय नाही, तिन्ही फेज चेक करा. बघा याचा अर्थ मित्रांनो तुमची मोटर जी आहे जळाली आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हा व्हिडिओचा थोडा माहितीपूर्ण लक्षात द्या, व्हिडिओचं टायटल बघून जे तुम्ही नक्की व्हिडिओला क्लिक केला तर मित्रांनो लक्षात ठेवा, एका मिनिटात आपण तुम्हाला सांगणार आहे की जे आपली मोटर जी आहे, ठीक आहे. आता बघा हे विहीर आणि विहिरीत जी आपण मोटर टाकलेली आहे, तर मित्रांनो बघा तुम्हाला आता न जळालेली मोटर तुम्हाला चेक करून दाखवतो. बघा हा तुम्हाला असा बल्ब घ्यायचा आहे, हा बल्ब जेव्हा घेतला, एक वायर जे आहे, जे मोटरचे आपले तिन्ही वायर आहे त्याला असं गुंडाळून बघा, असे तिन्ही वायर गुंडाळून त्याला एक लाईटचा वायरसुद्धा असा गुंडाळायचा आहे बघा, ठीक आहे. आणि त्याला लगेच साईडने ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला करंट वगैरे लागायची कशाचीही घाई नाही, ठीक आहे, बरोबर आहे. असं बाजूने तुम्ही तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर बघा दुसरा जो वायर आहे लाईटचा, बघा हा लाईटचा दुसरा वायर आहे, हा तुम्हाला फ्यूजमध्ये, आता बघा हे जे आपल्या मेन लाईनवरून जे आहे करंट आला आहे आपल्या फ्यूजमध्ये, ठीक आहे. आता बघा तुम्हाला हे जे आहे दुसरा वायर आपला लाईटचा तुम्हाला डायरेक्ट फ्यूजमध्ये टाकायचा आहे बघा, ठीक आहे. लाईट लागला का बघा, लाईट लागला नाही. बघा तिन्ही फेज आपण चेक केले, लाईन आहे, ठीक आहे, लाईन ओके आहे, करंट यामध्ये करंटसुद्धा आहे. पण या दुसऱ्या वायरने आपण जेव्हा चेक केलं तेव्हा आपला लाईट लागला नाही, म्हणजे मित्रांनो आपली मोटर जी आहे बिलकुल सेफ आहे, ठीक आहे. म्हणजे आपली मोटर चालू आहे, मोटर लागणार नाही तुमची, फक्त इथे तुम्हाला समज नाही, इथे तुम्हाला इंडिकेट करणार. जर लाईट लागला नाही तर समजून घ्यायची तुमची मोटर जे ओके आहे, म्हणजे तुमची मोटर जळाली नाही. आता तुम्हाला लगेच दुसरा प्रयोगसुद्धा करून दाखवणार आहे, जी मोटर आपली जळालेली आहे, ठीक आहे.
जळाली.
आता जी मोटर जळाली आहे तिथे बघा आता हा लाईट लागणार, ठीक आहे. बघा मित्रांनो हे मोठे या वायर, हे जे मोटर आहे बघा, हे वायर जे आहे ही मोटर जळालेली आहे बघा. आता याला सुद्धा सेम असंच गुंडाळायचं आहे बघा, आपल्याला हे गुंडाळायचं. मित्रांनो खूप सोपा उपाय आहे मित्रांनो, नक्की तोपर्यंत आपल्या मित्रांनो आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ ज्या नक्की आपल्या चॅनलवर मित्रांनो नेहमी येत राहणार. बघा मित्रांनो
दुसरी मोटर आपली.
दुसरी मोटर जळाली आहे बघा, पुन्हा तो वायर घेतलेला आहे, पुन्हा त्याच फ्यूजमध्ये आपण घालताय. आणि बघा मित्रांनो आता आपला लाईट लागत आहे बघा, तिन्ही फेज चेक करा, काही विषय नाही, तिन्ही फेज चेक करा, बघा लाईट लागत आहे, बरोबर आहे. बघा लाईट लागत आहे, याचा अर्थ मित्रांनो तुमची मोटर जी आहे जळाली आहे मित्रांनो. बघा खूप सोपा उपाय होता मित्रांनो, खूप सोपा उपाय, ठीक आहे. असं नाही की तुमची मोटर जळालीच आहे, पण नक्की नक्की जे शंभर नव्वद टक्के जे तुमची मोटर जळाली आहे, ठीक आहे, काही दहा पर्सेंट तुमच्या मोटरमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम असू शकतात, ठीक आहे. ते तुम्हाला जेव्हा तुम्ही कारागिराजवळ जासाल, ठीक आहे, मेकॅनिकजवळ जासाल, तेव्हा तुम्हाला शंभर टक्के ते समजून जाणार, ठीक आहे. पण मित्रांनो हा होता एक सोपा उपाय, मोटर मोटर चेक करायचा नेमकं काय झालं आहे की नाही, ठीक आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मित्रांनो चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. भेटूया.